Hello friend, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर मिस्टरांनी आणलं आहे अचानक मटण. तर संध्याकाळची वेळ होती आणि मटणची भाजी आणि चपाती करायला खूप कंटाळा आलेला होता, कारण मी नॉनव्हेज खात नाही आणि आमच्या घरात सगळे नॉनव्हेज खातात. तर आता ह्या मटणचं करायचं काय? तर अगदी सोपी आणि साधी बिर्याणी बनवलेली आहे आणि ती इतकी छान झालेली होती म्हणून मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. खूप जास्त काही टाकलेलं नाही आहे, आपले साधे सिंपल मसाले आणि कांदा टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची चिरलेली आहे, कोथिंबीर चिरलेली आहे आणि आपले खडे मसाले टाकलेले आहे. त्यासोबतच बिर्याणी मसाला, कांदा लसूण चटणी, हळद, चवीनुसार मीठ हे सगळं मी त्याच्यात टाकलेलं आहे. तर पहिले मिस्टरांनी चांगलं मटण धुवून दिलेलं आहे. आमच्या घरात जेव्हाही नॉनव्हेज येतं तेव्हा मिस्टरच धुतात, मटण असो, मच्छी असो किंवा चिकन असो, मिस्टरच धुत असतात. तर मटण आपण शिजायला टाकलेलं आहे. 5 शिट्ट्यांमध्ये मटण लवकर शिजून जातं आहे. बघू शकता तुम्ही ब्लॉगमध्ये की मटण चांगलं शिजलेलं आहे. तर मी याच्यातलं थोडंसं मटण मुलांसाठी काढून ठेवलेलं आहे. नंतर आपण बिर्याणी करायला घेणार आहोत. तर हे मटण आपण एका कढईत काढून घेणार आहोत आणि तोच कुकर आपण बिर्याणीला वापरणार आहोत. तर कुकर गॅसवर ठेवल्यानंतर आपण त्याच्यात तेल टाकायचं आहे आणि आपण अख्खे खडे मसाले टाकायचे आहे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि खडे मसाले चांगले परतल्यानंतर आपण बारीक कट केलेला टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो चांगला परतून घेतल्यानंतर आपण कांदा लसूण चटणी टाकणार आहोत आणि बिर्याणी मसाला टाकायचा आहे. मी इकडे सुहाना बिर्याणी मसाला वापरते आहे आणि सूपमधलं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपला तो मसाला चांगलाच शिजू द्यायचा आहे. वरती असं तेल दिसतंय तुम्हाला. तर आपण चांगला मसाला परतवून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्याला तेल चांगलं सुटत नाही त्या मसाल्याला तोपर्यंत आपण मसाला परतवायचा आहे आणि तो मसाला परतवल्यानंतर आपण शिजलेलं मटण त्याच्यात टाकून घेणार आहोत. शिजलेलं मटण टाकल्यानंतर ते पण चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि मग आपण तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो आपण त्या बिर्याणीमध्ये टाकू शकतो. तर इकडे मी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. तर बिर्याणी तांदूळ म्हणजे तो लांब असतो तोच असं नाही आहे, तर भरपूर तांदूळचे प्रकार असतात, त्यातलाच आपण एखादा घ्यायचा आहे किंवा आपल्याकडे असेल तो पण घेऊ शकतो. आणि आपण मटण शिजवलेलं होतं त्याचं सूप उरलेलं ते पण आपण त्याच्यात टाकायचं आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे, ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते ही बिर्याणी. तर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आता सध्या माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही टाकत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्यांमध्येच आपली बिर्याणी रेडी होते. तर माझी बिर्याणी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. बाय.